नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व गोड ताई मैत्रिणींना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला गुढी कशी उभारायची ते सांगत आहे. आज 10:30 वाजेपर्यंत गुढी उभारण्याचा हे होता. तर चला आता मी सांगते तुम्हाला. मुहूर्त 10:30पर्यंतचा आहे. तर चला आता आपण गुढी कशी उभारायची ते सांगते. गुढीला काय काय सामान लागते सर्वांना तर माहीतच आहे, तरी मी तुम्हाला ज्या नवीन मुली आहेत लग्न झालेल्या त्यांना मी सांगत आहे की काय काय सामान लागणार आहे तुम्हाला गुढीपाडव्यासाठी. चला या मग सांगते मी तुम्हाला. सर्वप्रथम लागणाऱ्या पूजेसाठी दिवा, अगरबत्ती, पानाचा विडा, एक नारळ, त्यानंतर अष्टगंध, हळद कुंकू, पाणी, गूळ साखरेचा नैवेद्य दाखवायचा. एक कलश लागणार आहे. कलशाला आपल्याला एक हे बांधून घ्यायचं आहे, <clears throat> हार बांधून घ्यायचा आहे, स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. कलशाच्या मागे पण स्वस्तिक काढायचं आहे. आंब्याची डहाळी, कडुलिंबाचा पाला, एक हार, गाठी आणि जरी काठीची साडी आणि एक लांब काठी लागणार आहे आणि एक याचं भरणं लागणार आहे तुम्हाला, भरलेलं गव्हाचं भरणं लागणार आहे भरलेलं. चला तर मग आता आपण गुढी उभारूया. गुढी घरातूनच वर उभारून न्यायची आहे. सर्वप्रथम आपण गुढीची काठीची पूजा करून घ्यायची, वर पण करायची आणि इथे पण करून घ्यायची. आणि आता साडीला थोडं हळद कुंकू लावायचं. आता मी ही साडी शिवून घेतलेली आहे मैत्रिणींनो, घरी बघू शकता तुम्ही. चला आता आपण गुढी उभारूया. थोडंसं कट करशील बेटा, ते थांबून जाशील.
बोल.
बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला गुढी, साडी, हार, गाठी सर्व लावून घेतलं. अशी घरात गुढी उभारून घ्यायची आणि नंतर वर न्यायची किंवा अंगणाच्या बाहेर न्यायची. आता तुमच्या घरी जशाप्रमाणे ॲडजस्टमेंट असेल तसं करायचं. चला तर मग आता वर बांधून घेऊया. बस. बघा मैत्रिणींनो, असा कलश भरायचा. या कलशामध्ये 5 पानं लावायची, आंब्याची किंवा नागिनीची पानं लावायची. त्यानंतर तुम्हाला हा गव्हाने भरायचा, तांदूळाने, कोणत्याही राशीने भरून घ्यायचा. त्यानंतर लाल कापड आथरायचा, गणपतीची पूजा करायची, एक नारळ ठेवायचा, श्रीफळ आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि अशा प्रकारे ही गुढी उभारायची. तर चला तुम्हाला दाखवते आता गुढी. काठीची साडी इकड नाही बेटा, इकड नाही. काठीची साडी घेतलेली आहे, गाठी लावलेली आहे आणि कडुलिंबाचा पाला लावलेला आहे. तुम्हाला खाली जे जे दाखवलं ते सर्व याला लावून घ्यायचं.
संध्याकाळ वाचून.
अशा प्रकारे आपल्याला गुढीपाडव्याची पूजा करायची आहे. ही सामर्थ्याची गुढी असते. जेव्हा राम भगवान वनवासातून आले होते त्यावेळेस सर्व लोकांनी ध्वज आणि गुढ्या उभारल्या होत्या. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढी उभारण्याची एक प्रथा आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये गुढी उभारायची. आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे मी, की बाकीचा व्हिडिओ आपण देवपूजेसाठी मी तुम्हाला जो विधी सांगितला होता तो विधी आपण आता खाली गेल्यावर करणार आहे. चला. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजची आपली, इकडे कर बाळा, अशा प्रकारे आपली रोजची संपन्न पूजा झालेली आहे. मी देवापुढे अशी एक छोटीशी ही शो म्हणून गुढी बनवलेली आहे. एक छोटीशी देवघरात या देवांसाठी गुढी बनवलेली आहे स्पेशल, की हे माझं देवघर आहे, देवघरासाठी एक छोटीशी गुढी बनवलेली आहे. तर आता जो त्या दिवसचा जो उपाय सांगितला होता, तर अशी या हातामध्ये माळ घ्यायची, अशी माळ घ्यायची आणि या हातामध्ये हे आपण बनवलेलं जे साहित्य आहे ते घ्यायचं. आता याची हळद कुंकू टाकून पूजा केली. याच्यावर 108 माळ म्हणायची, ओम विष्णवे नमः आणि ओम श्री स्वामी समर्थ, ही 108 प्रकारे माळ म्हणायची. आणि हे झालं की या पिशवीमध्ये टाकायचं लाल कलरचं आणि दाराला लावून द्यायचं. इकडे कर माझ्या. तर अशी झाली आहे आपली आजची गुढीपाडव्याची पूजा. परत एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.